Audio Jungle.
Shivaji Maharaj की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा, पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. गटाने प्रभाग क्रमांक बावीस या वार्डातून इच्छुक उमेदवार आहे. मी शिवसेना शिंदे गट या पक्षातर्फे इच्छुक उमेदवार आहे. या वार्डात दोन हजार दहा साली व दोन हजार पंधरा साली दोन्ही वेळेस मी अपक्ष निवडणूक लढलो आहे. प्रत्येक वेळेस मी दोन नंबरावर राहिलो आहे. यावेळेस जर पक्षाने जर मला संधी दिली तर मी शंभर टक्के एक हजार टक्के काही मतांनी माझा दणदणीत विजय होईल.
अं, भाऊ, तुम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात के केव्हापासून कार्यरत आहे आणि प्रभागाच्या वार्डासाठी काय काय केलं?
मी मी वयाच्या चौदाव्या वर्षापासून शिवसेनेत काम करतो. सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला धरून मी वयाच्या चौदाव्या वर्षी बाल शिवसेना शाखा स्थापन या चौकात छत्रपती शिवाजी महाराज पुतळे चौकात केली होती. तेव्हापासून माझं कार्य चालू आहे आणि ते अखंडित आजपर्यंत चालू आहे.
तर वार्डामध्ये त्या स- वार्डासाठी काय काय कामं केले?
वार्डासाठी प्रथम सांगतो तुम्हाला, इथली जी बेरोज बेरोजगारी आहे ती बेरोजगारी बेरोजगारी मोडीत काढायची. ते जी महानगरपालिकेची ओपन स्पेस आहे तिथं जे नशेबाज गुंड लोक आहे त्यांना इथून पहिलं उद्ध्वस्त करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तरुण पिढी बरबाद होत चाललेली आहे, त्याला कसा आळा घालता येईल, त्याचा बंदोबस्त कसा करता येईल याचा मी प्रयत्न करणार आहे.
तुमचं विजन काय असेल भाऊ?
विजन माझं सगळ्यापेक्षा वेगळं विजन आहे माझं. मला फक्त पद लावायचं, मला पैसा वगैरे कमावायचं नाही निवडून येऊन. मला जन गोरगरीब जनतेची मला सेवा करायची.
काय
नेमके काय आहे वेगळं प्रभागासाठी, काय
आता तुम्ही
या लोकांनी जे काही केलं नाही त्याच्यापेक्षा मला वेगळं कर करणार आहे मी.
विकासासाठी?
आणि मी आज काही तुम्हाला बोलून दाखवणार नाही.
नाही आता
जेव्हा करन तेव्हा मी तुम्हाला बोलून आणि तेव्हा मी सांगेन मी अशीच गोष्ट केली आणि ती मांडा तुम्ही जनतेसमोर.
तुम्ही प्रभागात फिरताय, लोकांच्या गाठी भेटी घेताय, काय समस्या तुम्हाला जाणवत?
हो, दैनंदिन लोकांचे पाणी नाही, रस्ते नाही, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहे. आता प्रत्येक नागरिकाकडे भाडेकरू आहे, ड्रेनेज लाईन लहान झाली, पाण्याची लाईन लहान झाली.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आव्हान करता?
आणि मतदारांना एकच सांगतो मी, मला एकदा संधी द्या, मी त्या संधीचं सोनं जनतेसाठी केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि मला.